संक विविध कार्यकारी सहकारी सोसायटी नूतन चेअरमनपदी रावसो तर व्हाईस चेअरमनपदी ज्ञानेश्वर बिरादार यांची निवड जत तालुक्यातील संक विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड संघचे नूतन चेअरमनपदी रावसो विठ्ठल तर व्हाईस चेअरमनपदी ज्ञानेश्वर विठ्ठल बिरादार यांची बिनविरोधी निवड करण्यात आली यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जत वर्ग एकचे श्री अमोल टपळे यांच्या अध्यक्षाखाली निवड करण्यात आली यावेळी सचिव मालगोंडा बिरादार उपस्थित होते माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कैलासवाशी माननी बसराज काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री लायवा देवी शेतकरी विकास परिवर्तन पॅनल संक यांनी बाजी मारत विजय मिळवले होते अधिक माहिती अशी की नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन हे बिनविरोध निवड करण्यात आले आहे चेअरमन माननी श्री रावसव विठ्ठल तर व्हाईस चेअरमनपदी ज्ञानेश्वर विठ्ठल बिरादार संचालक माननीय सुभाषचंद्र बसवराज पाटील माननीय मैनुद्दीन बादशाह जमादार माननी यल्लप्पा लालू बिरादार माननी गणपती बसवंत बिरादार माननी रामगुंडा लक्ष्मण बिरादार सौ रेणुका शिवगोंडा कनमडी सौ पार्वती रामगुंडा जामगोंड मान्य शिवय्या बसय्या जंगम माननी इरप्पा कन्नूरे मान्य अमगोंडा सिद्धगुंडा बिरादार माननीय चनबसू दादू कदम असे संचालक मंडळ उपस्थित होते या प्रसंगी युवा नेते सुभाषचंद्र पाटील नेतृत्वाखाली माजी चेअरमन मैनुद्दीन बादशाह जमादार माजी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दैगोंडा बिरादार माजी चेअरमन मल्लिकार्जुन सायगाव माजी प्राचार्य रामगोंडा सर पोलीस पाटील सुरेश पाटील रमेश कनमडी बसगोंडा बाबानगर

ಇವತ್ತು ಒಂದು ಎಲ್ಲರ ಮೆಟ್ಟಿಂಗ್ಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮಸ್ಕಾರವನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಜೋರ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಖುಷಿ ಇವತ್ತು ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ಅಡಿಗೆ ಅಡುಚಣೆಗಳನ್ನು ಸಂಭಾಳಿಸಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಇವತ್ತಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೊಡ್ತೇವೆ ಹಾಗೂ ನಮಗೂ ಅವರು ಎಲ್ಲಾದರೂ ಬೇಕು ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಕೇಳಿ ನಾನು ನಾಳೆ ಮಾತನಿಸ್ತೀವಿ ಜೈ ಬಣ್ಣವರು ದೊಡ್ಡವರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮತ್ತೆ ನಮ್ದು ಎಲ್ಲ ಗುರು ಕೃಪ ಆಶೀರ್ವಾದ ಇರ್ತಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ನಡೆಸಿ ಮಾಡ ನೀವೇ ಮಾಡ್ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಾವು ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ವಿ ಇನ್ನೂ ನಾವು ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಕೋಳಿ ಮಕ್ಕಳು ಮ್ಯಾಗಿ ಮಕ್ಕಳ ದೇವ್ರಿಗೆ ತಗೊಂಡು ಮತ್ತೆ ಇದೇ ಕೃಪ ಆಶೀರ್ವಾದ ನಮ್ಮ ಆಯ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ ನಮ್ಮ ಬಾಪ್ರೆ ಆಶೀರ್ವಾದ ಇಲ್ಲಿ ನಾವು ನೀವು ಚೆನ್ನಾಗಿ ಬೆಳೆಯುತ್ತೀವಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಲ್ಪ ವಿಕಾಸ್ ಸೊಸೈಟಿಯ ಈ ಒಂದು ನೂತನ ಚೇರ್ಮನ್ ಮತ್ತು ವೈಸ್ ಚೇರ್ಮನ್ ಆಯ್ಕೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಸಂಘ ಹಾಗೂ ನಿಲಂಬಿತ ಬಸವೇಶ್ವರ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಉಪ ಸರ್ಪಂಚರಾದಂತಹ ಯುವಕ ನೇತರಾದಂತಹ ಸುಭಾಷ್ ಪಾಟೀಲ್ ರೇ ಅದೇ ರೀತಿ ಆರ್ ಪಿ ಕೆ ಹೆಚ್ ನ ಮಾಜಿ

ಅಂತ ಜ್ಞಾನೇಶ್ವರ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯ ಇವರನ್ನ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಊರಿನ ಎಲ್ಲಾ ಹಿರಿಯರ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನ ಸಲ್ಲಿಸ ಇಲ್ಲಿರುತ್ತಿರುವಂತಹ ಸರ್ಕಾರದ ಧೋರಣೆ ಬಹಳಷ್ಟು ಭಿನ್ನವಾಗಿರುವ ಯಾಕಂದ್ರೆ ತುಂಬಿದಂತಹ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಸರ್ಕಾರ ಯಾಕಂದ್ರೆ ಸಂಕ ತಂದ್ರೆ ಪಾಂಡುಜಿ ಅಂತಂದ್ರೆ ಕಂಠಾಳ ತಗಲಿ ತಗಿತಿದ್ದವರು ತುಂಬಿ ರಿಜ್ಯೂ ಮಾಡಿ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ಇದರಿಂದ ಒಂದು ಉಪಯೋಗ ಐತಿ ಅಂತಂದ್ರೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳುವ आणि मावळती माझ्या स्त्री आणि मजा आहे आणि आणि नुकतेच आता पद्धत म्हणून निवड झालेली असा आहे आणि माझी बाईक श्री पण विराव निवड

बसराज पाटलांवर फार मोलाचा आशीर्वाद आहे आणि त्यांची आठवण काढत आणि त्यांनी पाहिलेले स्वप्न साकार करण्यासाठी सर्वांनी सोसायटीकडे लक्ष द्या आणि सहकार्य करा आणि सोसायटीचं नाव उज्ज्वल करा म्हणून मी सर्वांना विनंती करतो आणि मी जय